गोपाळबुवा केळकर महाराजांची बखरीतील 103वो अध्याय. शिंदे सरकार जयाजीराव शिंदे. शिंदे सरकार जयाजीराव महाराज अक्कलकोटात स्वामी समर्थांच्या दर्शनास एक वेळ आले. स्वामी समर्थांनी राजवाड्यात होते. जयाजीराव हे धर्मनिष्ठ, नीतिमान, दयाळू, उदार, भाविक वगैरे असल्याने संत महात्मा अवतारी पुरुषांशी दर्शन ते स्वतः जाऊन घेत. त्यास राजसत्ता लक्ष्मीचा मद नव्हता आणि त्यांना भजनाची इतकी गोडी होती की ते स्वतः काही मंडळी येऊन भजन करीत बसत असत. त्याचा नित्य भजनाचा पाठ होता. शिंदे सरकारबरोबर प्रख्यात गोविंदबुवा नाशिक स्वामी हेही होते. महाराज वाड्यात असल्याकारणाने दर्शनेच्छ लोकांना दर्शन घेत कसे होईल म्हणून काळजी पडली. म्हणून असून महाराज बाहेर आणण्याबद्दल खटापटी मस्करी चालल्या होत्या. परंतु 4 दिवस कोणाचे काही चालले नाही. शिंदे सरकारचे शुद्ध अंतःकरण ओळखून महाराजांनी प्रातःकाळी उठून राजवाड्यातून बाहेर येऊन वाड्याच्या झाडाखाली बसले. हे वर्तमान शिंद्यांस कळताच राजभोग टाकून घाईघाईने एकटेच पादचारी येऊन श्रीफलादी पुढे ठेवून श्रीदर्शन घेतले. त्यावेळी जयाजीराव महाराजांनी त्यांना ज्या ज्या काही मनात शंका आणल्या त्यांची त्यांची उत्तरं महाराजांना यथास्थान दिली आणि प्रत्यक्ष काही खुणाही दाखवल्या. आजपर्यंत बहुत साधू पाहिले ऐकले, परंतु असे तेज आणि भाषण आणि प्रश्नाची उत्तरे मार्मिक अशी देणारा भेटला नाही. तस्मात हे अवतारी आहेत त्यात संशय नाही अशी त्यांच्या मनातली खात्री झाली आणि आपण आल्याच्या सार्थक झाले. आणि महाराजांनी दयालुत्व, अंतर्साक्षीत्व, निस्पृहत्व वगैरे पाहून अतिसमाधान पावले आणि म्हणाले, या अपूर्व दर्शनाचे मी खरोखर पुनीत झालो. वाह वा वाह वा अशी मूर्ती महदभाग्याने पाहिली. धन्य माझे नेत्र असे म्हणून एक घटका स्तब्ध उभे राहिले. इतक्यात पदराचे काही मंडळी आणि गोविंदबुवा हे आले. गोविंदबुवांनी कीर्तन केले. महाराजांनी त्यास जाण्या बसण्याची संज्ञा केली आणि समर्थ म्हणाले, दंड कोठे आहे? हे ऐकून गोविंदस्वामी उत्तर दिले की मनोवाक्य हे दंड परमहंसात प्राप्त आले. म्हणजे बाह्य कष्टदंडास त्याग होता, कोणतीच अपेक्षा राहत नाही. व्यवहार पारमार्थिक अभेद ऐक्य झाले आहे. तथापि विनयतापूर्वक प्रार्थना इतकीच आहे की आमचेकडील भिक्षा कृपा करून अवश्य ग्रहण केली पाहिजे. हे ऐकून श्री अहमद गुरुदेव बोट धरून हसत हसत काही रागाने शब्दसंकेत बोलले की तुमच्याकडे संन्याशास घरदार वगैरे परिग्रह असतो की नसतो? नसल्यास भिक्षा कुठे कोण करावी? बरे आहे मग या, असे म्हणून उगीच राहील. हे ऐकून सर्वांस आश्चर्य वाटले. सर्वांना वंदन करून बिऱ्हाडी गेले. दुसऱ्या दिवशी पुन्हा शिंदे सरकार, गोविंदस्वामी आणि इतर मंडळी दर्शनास आली. त्यावेळी श्री अवधूत ओढेकरांचे ओटीवर बसले होते. सर्वांनी वंदन करून हात जोडून समर्थाची स्तुती केली. त्यावेळी स्वामी महाराजांच्या दादूमिया म्हणून एक मुसलमान होता. त्यास इधर आओ, चपाती और बेसन लाव अशी आज्ञा झाल्यावर दादूमियाने उत्तर केलं, चपाती आणि बेसन आपल्या स्वच्छ पात्रात आणून पुढे ठेवले. तेव्हा विचित्र लीला विग्रह स्वामी मोठ्याने बोलले, आओ भी अभेद परमहंस भिक्षा ल्याओ. हे भाषण ऐकून गोविंदस्वामी अतिचकित झाले आणि पश्चातापपूर्वक प्रार्थना करू लागले की बोला तैसे चाले त्याची वंदावी पावले असा अर्थ आपणास शोभतो. आपण साक्षात परब्रह्ममूर्ती निसंशय आहात. माझ्या मनाची खात्री आली. परमोपदेश पंडित्यम या म्हणण्याप्रमाणे आम्ही लोकांस फार उपदेश करतो, तो जसा उपदेश करतो तसेच आचरण पाहू लागले असता आचरणाला मात्र ठिकाणा नाही. तुकोबाची उक्ती आहे, तुका म्हणे करू उपदेश लोका नाही झालो एका दोषापरिता. म्हणून आमचे भाषणाचे तेज लोकांत पडत नाही. त्याच्या वाणीला क्रियेच्या योग्येने सत्यता आली पाहिजे, तीच वाणी संपूर्ण त्रैलोक्यालाच मान्य दिसते. असो, आम्ही कोणालाही आपले बरोबरी स्वप्नात देखील करता येणार नाही. तदनंतर स्वामी म्हणाले, समर्थ म्हणाले, आपण एकच आहो. हे समाधानकारक भाषण ऐकून गोविंदस्वामी सर्वत्र आनंद झाला. नंतर गोविंदस्वामीने शिंदे सरकार यांनी श्रीस पुढे करून थोडे दिवस येथे राहून मंडळीसह आपल्या राजधानीत स्वामी नामाचा जयजयकार करीत गेले. जय स्वामी.